संतोष देशमुख हत्येनंतर तापलेल्या बीडमध्ये पालकमंत्री अजित पवारांचा दौरा. धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. बैठक वादळी होण्याची शक्यता. मुंबईत वरळीमध्ये आज मनसेचा मेळावा. Vidhan Sabha निवडणुकीतील दारुण पराभवानंतरचा पहिलाच मेळावा. राज ठाकरे प्रस्थापितांना मोठा धक्का देण्याची शक्यता. सलग सहाव्या दिवशी मनोज जरांगेंचं उपोषण सुरूच. मराठा समाजाशी चर्चा करून आज उपोषणाबाबत निर्णय घेणार. घाटकोपरमध्ये बारा बांगलादेशींना अटक. किरीट सोमय्या यांनी ट्विट करत दिली माहिती.